पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई येथे छत्रपती शिवाजी महाराज भारत गौरव पर्यटन ट्रेनचा हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ केला. या प्रसंगी त्यांनी शिवराज्याभिषेक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देत उपस्थितांना संबोधित केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेकाला आज तीनशे एक्कावन्न वर्ष पूर्ण होत आहेत. या शुभदिनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या पुढाकारानं छत्रपती शिवाजी महाराज भारत गौरव पर्यटन ट्रेन सुरू करण्यात आलेली आहे. ही ट्रेन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या अनेक स्थळांना घेऊन जाणार आहे आणि पुन्हा एकदा महाराजांचा इतिहास जागृत करण्याचं काम करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून छत्रपती शिवाजी महाराज सर्किटच्या भारत गौरव यात्रा ट्रेन सुरू होते, याचा आनंद आहे आणि यातून सातशे पेक्षा अधिक यात्री प्रवास करतायत, ज्यामध्ये चांदा ते बांदा, गडचिरोली ते गडहिंग्लज सगळ्या भागातील लोकांचा समावेश आहे. यात दीडशे महिला आहेत, तर यातील ऐंशी टक्के लोक चाळीस वर्षाच्या आतील आहेत, जे आपल्या शिवरायांचा इतिहास अनुभवण्यासाठी जात आहेत. यावेळी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार आणि इतर मान्यवर तसेच या पहिल्या ट्रेननं प्रवास करणारे सौभाग्यशाली प्रवासी उपस्थित होते.
आपल्याला कल्पना आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगली आक्रांत्यांना, परकीय आक्रमकांना पराभूत करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. ज्या काळामध्ये संपूर्ण देश पारतंत्र्यामध्ये होता आणि देशातील अनेक राजे आणि राजवाडे हे मुघलांचं मंडलिकत्व स्वीकारून त्यांच्या अंतर्गत काम करत होते, एकीकडे मोठ्या प्रमाणात भारतीयांवर अत्याचार सुरू होते, अशा काळामध्ये आई जिजाऊंच्या आशीर्वादाने छत्रपती शिवरायांनी अठरा पगड जातींना एकत्रित करून एक मावळ्यांची फौज तयार केली आणि त्यातनं पहिल्यांदा स्वातंत्र्य काय असतं हे शेकडो वर्षानंतर आपल्याला पाहायला मिळालं आणि त्यातनं एक असं स्वराज्य त्यांनी तयार केलं की जे पुढे अटकेपर्यंत आपल्याला विस्तारित झालेलं पाहायला मिळालं. आणि म्हणूनच आपण सगळे अतिशय या ठिकाणी आनंदित आहोत की आज छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला अशा दिवशी महाराजांच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरनं छत्रपती शिवाजी महाराज सर्किटची ट्रेन भारत गौरव यात्रा ट्रेन या ठिकाणी सुटली आहे. मला आनंद आहे, सातशे पेक्षा जास्त यात्री या ट्रेनमध्ये प्रवास करतायत आणि चांदा ते बांदा, गडचिरोली ते गडहिंग्लज सगळ्या भागातले यात्री आज या ट्रेनमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. जवळजवळ दीडशे आमच्या भगिनी आहेत आणि सगळ्यात महत्वाचं हे जे सातशे यात्री आहेत यापैकी ऐंशी टक्के चाळीस वर्षाच्या आतले आहेत, जे आपल्या शिवरायांचा इतिहास अनुभवण्याकरता जात आहेत. आणि आज शिवराज्याभिषेक दिनी पहिला मुक्काम हा रायगडला होणार आहे. रायगडला ट्रेन या ठिकाणी चाललेली आहे. स्वराज्याची राजधानी रायगड असेल किंवा छत्रपती शिवरायांची जन्मभूमी शिवनेरी असेल, प्रतापगड असेल, लाल महाल असेल किंवा पुण्यामधली संपूर्ण देव देश आणि धर्माचा इतिहास सांगणारी शिवसृष्टी असेल, अशा प्रत्येक ठिकाणी ही ट्रेन जाणार आहे. आणि त्यासोबत कोल्हापूरची अंबाबाई महालक्ष्मी तिचंही दर्शन या ठिकाणी होणार आहे. एक प्रकारे अतिशय प्रेरणादायी अशा प्रकारची पाच दिवसांची यात्रा या ट्रेनच्या माध्यमातून आज आमच्या या संपूर्ण प्रवासांना करता येणार आहे. अतिशय चांगली व्यवस्था त्यांची राहण्याची, खाण्याची सगळी आणि फिरण्याची ही I R C T सीच्या माध्यमातून रेल्वे विभागाने केली आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आपले रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी आणि संपूर्ण रेल्वे विभागाचे मनापासून अभिनंदन करतो. आणि त्यासोबत आमचं सांस्कृतिक खातं त्याचे मंत्री आशिष शेलारजी, आमचे अप्पर मुख्य सचिव खारगेजी आणि आपले पर्यटन विभागाचे पाटणे आणि सूर्यवंशीजी यांनी सगळ्यांनी या ट्रेनला लोक त्या ठिकाणी लोकांना माहिती मिळाली पाहिजे अशा प्रकारचा एक विस्तृत प्रयत्न केला आणि म्हणूनच संपूर्ण Maharashtra तनं आज या ट्रेनमध्ये प्रवासी प्रवास करतात, म्हणून त्यांचंही अतिशय मनापासून मी अभिनंदन करतो. अनेक लोकांनी याच्यामध्ये जी काही मदत केली त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. सर्व प्रवाशांना मी या ठिकाणी सुरक्षित प्रवासाकरता शुभेच्छा देतो. एक सांस्कृतिक आणि देशगौरवाच्या यात्रेवर आपण निघाल्याबद्दल आपल्याला या ठिकाणी आई तुळजा भवानीचा आशीर्वाद मिळो अशा प्रकारची कामना करतो.